टावर कुठं आहे? इथं टावर आहे.
काय?
तर नमस्कार मित्रांनो, Being Human सामाजिक संस्थेच्या वतीने माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन आज आपण पंढरपूर शहरातील महावीरनगर या परिसरात आहे. तर हे माऊली जवळपास तीन चार दिवसापासून या ठिकाणी आहेत. पूर्ण ह्या कट्ट्यावर संडास करून पूर्ण घाण केली. येता जाता बरेच लोक जेवण देतात, जेवणाबद्दल विषय नाही, पण त्यांना पोटाचा काहीतरी विकार आहे. पूर्ण ह्या भागात त्यांची संडास आहे आणि संडासमध्ये रक्त दिसून येते. तर त्यांना आश्रममध्ये नेण्याची गरज नाही, पण त्यांना सध्या वैद्यकीय उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये पाठवण्याची गरज आहे. तर आता यांच्या गळ्यात दिसते तुळशीची माळ. आता पंढरपुरात आणून सोडलंय का स्वतःहून आलेत हे आपल्याला काय माहित नाही, पण आपण पोलिटिशियनला माहिती देऊन त्यांचा पुढचा शोध घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू. पण वारीच्या तोंडावर जर पंढरपुरात असे माळकरी मार माळकरी लोक, माऊली लोक बेवारस अवस्थेत, वाईट अवस्थेत दिसत असतील तर हे खूप मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. कारण माळकरी माणसावर जर अत्याचार होत असेल, कारण कशामुळं आजारी माणसाला आणून सोडण्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. घरात कोण बघायचं होत नाही, आजारी पडला नेऊन सोडा पंढरपूरला. तर आयुष्यभर देवाची भक्ती ह्याच्यासाठी केली का त्यांनी? तर ह्यांना जर जाणीवपूर्वक आणून सोडला असेल तर त्यांना कायद्या कायद्यानं त्यांच्यावर जी योग्य ती कारवाई केली जाईल. चुकले असतील तर चांगल्या प्रकारे घरी नेऊन सोडू. पण या दोन्ही बाबीनंतरच्या सर्वप्रथम यांना आता हॉस्पिटलमध्ये पाठवायचं आहे. तर हॉस्पिटलमध्ये पाठवायचं म्हटल्यावर एवढे घाण कपडे आणि एवढा घाण माणूस हॉस्पिटलमध्ये चालत नसतो. सर्वप्रथम त्यांचे कपडे वगैरे बदलू, दुसरे कपडे देऊ, स्वच्छ करू, हागीचं डायपर घालू आणि मग त्यांना हॉस्पिटलला ट्रीटमेंटला पाठवू. ट्रीटमेंट घेत असताना त्यांच्या घरचा पत्ता घेऊ. मी व्हिडिओ सुद्धा पोस्ट करतोय, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि त्यांच्या त्यांच्याकडनं काय माहिती येते का ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. अ माऊली, नाव काय तुमचं? नाव काय? नाव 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 हा सांगा.
गाव गावच सावंतवाडी, कराडच्या पुढं.
सावंत कराडच्या पुढं सावंतवाडी.
हं.
बर, तुमचं नाव काय?
दोन दिवस झाली ती जाऊ देत नाही बाहेर.
नाव काय तुमचं? नाव नाव काय तुमचं? नाव नाव हा
नाव सा नाव माझ्या
काय नाव आहे?
मारती मारती
मारुती. आडनाव?
सावंतवाडी.
आडनाव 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 तुमचं काय? आडनाव?
अण्णा
हा,
जाधव.
मारुती जाधव नाव आहे तुमचं. कराडच्या पुढची सावंतवाडी तुमचं गाव आहे, बरोबर आहे का? पंढरपुरातला कशाला आलाय तुम्ही? देतो. पंढरपुरात का आलाय? अ माऊली इकडे बघा, पंढरपुरात का आलाय तुम्ही? का आलाय पंढरपुरात? पंढरपुरात का आलाय तुम्ही? पंढरपुरात का आलाय?
खातून पडते आता हातापाय काय का
ना ना मी काय म्हणतोय, तुमची अवस्था बेकार झाली मला दिसते, पण मी काय म्हणतोय, तुम्ही पंढरपुरात कशासाठी आलाय?
काय
कुणी आणून सोडलं तुम्हाला?
कोणी देत नाही.
कुणी आणून सोडलं पंढरपुरात? पंढरपुरात कुणी आणून सोडलं तुम्हाला? कुणी आणून सोडलं पंढरपुरात तुम्हाला?
गाव मग
इथं कुणी आणलं?
राह कुठे पडते असं काय
हा, कुणी आणलं तुम्हाला इथं?
आपल्याजवळ का बरं
गावावरनं इथं कसं आला तुम्ही? कसं आला गावावरनं?
गाव सावंतवाडी.
इथं कुणी आणलं? इथं कुणी आणलं इथं? तर बोललेलं समजत नाही त्यांना. मित्रांनो, यांना बोललेलं अजिबात समजत नाही. कुणी आणून सोडलं विचारलं तर त्यांची सांगायची मानसिकता नाहीये. कराडपसलं सावंतवाडी गाव ते सांगतात. मारुती आडनाव काय? काय मारुती जाधव नाव सांगितलंय. कराडपसले सावंतवाडी त्यांचं गाव आहे. तर व्हिडिओ आपण त्यांच्या घरापर्यंत नक्कीच पाठवू.
कुठलं तरी.
तोपर्यंत पुढील उपचारासाठी त्यांना पंढरपूर जिल्हा रुग्णालयात दाखल करूया. विषय काय आहे, पूर्ण संडास करून अंग घाण केलेला आहे, त्यामुळं कपडे बदलण्यासाठी थोडं सेफ्टीचा वापर करतोय मित्रांनो. बसा तिथं, तिथं बसा, तिथंच बसा, ते बसा इथं, बसा इथं, बसा खाली. काय करायचं?
उभं राहा, उभं राहा, उभं राहा, कुठून उभं राहा. शर्ट वर करा, बरोबर. काढा ही, काढा ही, काढा अंगातलं.
नाही
आबा तुम्ही कशासाठी घोळ चालू आहे मी सांगतोय तुम्हाला.
पैसे ठेवलेत भैया त्यांना.
हम्म.
आबा घेत ना पैसे तुमचे मी. झालं का? काढा ही कपडे आण रे भावाजी, काढा ही,
कपडे जिल्हा सरपंच बोला.
काढा, काढा ही,
काय नाही नाही.
काढा ही शर्ट काढा, दुसरं देतो मी.
I I I
काढा ही,
गुडघे थांबत नाही. हा बदाम काढून दोन्ही थांबा.
काढा ही, काढा, हात काढा. ठेवा ती इथं ठेवा.
लय बाबा, लय पुण्य केलं.
झाला, झाला ही पाय, ही पाय झाला.
कुठे कुठे तुमचं पुण्य कुठे?
उठा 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 लवकर उठा, खाना इथं उठा. हे हात घाला की तुम्ही, मी हात धरतो, तुम्ही हात घाला इथं, घाला हात. ते दुरी तुकडा बाबा तुम्ही.
हॅलो, हे की डवर गल्लीत, डवर गल्लीत, डवर गल्ली रे.
अहो पाया पडू नका. ओके
काय आया बाई म्हणजे काय काय
नाही मी घेणार आहे आता. हो मी घेणार आहे, मी घेणार आहे. घेऊ का? घेऊ का मला?
काय नाही पण पंचवीस नाही बाई.
घेऊ का? किती घेऊ?
जवळ गेल्यावर छाप हे करता येते.
हम्म उभा राहा.
चाप काढ.
दुसरी आणली का? चार्जर बांधून राहू.
घरात आणली आहे.
कसं वाटतंय आता? होय, आता कसं वाटतंय?
त्यांना
काय झालंय?
त्यांना मग काय पांढरं
तर मित्रांनो, फरक हा तुमच्या समोर आहे. ज्यावेळेस आपण इथं आलो होतो, पूर्ण अंगावरचे कपडे घाण होते, पूर्ण अंगावर शी केली होती. बाकीचं काही दाखवणं शक्य नाही, जे लय घाण होतं, जे दाखवायचं आहे तेवढंच मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि जे अंगावर पूर्ण शी केली ती या ठिकाणी जे कट्टे आहेत अशी ह्या ठिकाणी पूर्ण त्यांनी संडास करून घाण केली. तर ह्या भावाने मला फोन केला, त्यांना बोलवलं. तर हे किती दिवस झाले येत आहे ते?
चार दिवस झाले.
चार दिवस झाले येत आहे. आणि संडास बिंडास असंच करते, जुलाबचा त्रास आहे त्यांना.
असंच करतो. हा.
जुलाब
काय नाही तेवढं याय बघ पिशवी आज घेऊन आया बहिणी
कोण नेली पिशवी? काय झालं तुम्हाला?
महाराजपूर
हा, काय झालंय तुम्हाला?
महाराजपूर आया बहिणी घेऊन
तर मित्रांनो, यांना माणूस म्हणून एक हात मदतीचा.
दोन चार पैसा पूर्ण पाहता खायला काय नाही भरपूर.
पंढरपुरात कोणी आणलं तुम्हाला? अ माऊली, पंढरपुरात कोणी आणलं तुम्हाला?
हा
पंढरपुरात कोणी आणलं?
गाव
कोणी आणलं इथं?
इथेच आहे.
कोणी आणलं?
काय काय मग कोणी काय का खोली आहे का ती?
तुम्हाला इथं कोण सोडलं?
कोणी सोडलं? का कराडला जात नाही? कराडला कराडला जात नाही का सावंतवाडीला? मी काय म्हणतोय तुम्हाला, इकडं बघा, सावंतवाडीला जात नाही का? तर बोलाही त्यांची मानसिकता नाहीये. त्यांना जे विकनेस आणि जे जुलाबाचा त्रास आहे त्याच्यासाठी पुढील उपचारासाठी पंढरपूर उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी त्यांना पाठवतोय. पुढची माहिती काय होते बघू. तर कराड सावंतवाडी त्यांनी गाव सांगितलंय आणि नाव गणपत सर मारुती जाधव, नाव मारुती जाधव सांगितलंय. तर यांच्या घरापर्यंत एवढं पाठवा. तोपर्यंत हे पंढरपूर उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी पुढील उपचार घेत आहे. मित्रांनो,
आणि नंबर.
डायपर घातले बरं का? हो, तर जुलाब जास्त आहेत ना, जुलाब मधनं सगळं जंत पाहिजे. आधीच डायपर घातले, कपडे बदलले, सगळे कपडे घेणार आहे. चला मोदी,
चालतेत ना?
चालतंय चालतंय, या.
विकनेस लय आले, चार दिवस झाले इथं पडून.
हम्म. हम्म.
जावा चालते ते.
चार दिवस कोण बघितलं नाही.
हम्म कोण बैल ना, मला फोन आले, मी आलो.
हम्म.
काय बिस्किट दे, बिस्किट दे.
बिस्किट किट दे की द्या.
ते जेवण पिशवी त्याची पाणी बाटली एक दिदी मोठी.
आणि चांगलंच आहे काय ना आम्ही
हम्म.
ती पाणी बाटली आणि ती मोठी
पाणी बॉटल आण दुसरी.
पॅकेज.
जावा.
आत्ताच आणली.
मला फोन करतात, नीट झाले मी तुम्हाला घ्यायला येतो. हा ओके.
बर बर. आनंद.
तर मित्रांनो, याच भाऊंनी आपल्याला ह्या दादांची माहिती दिली होती. तर किती दिवस झाले इथं होती त्यांनी?
चार ते पाच दिवस झाले.
चार पाच दिवस बेवारस अवस्थेत इथं पडून होते आणि त्यांना जुलाबाचा त्रास होता, विकनेस भरपूर आहे. तर त्यांचा फोन आल्यानंतर आपण नक्कीच इथं तात्काळ येऊन कपडे वगैरे बदलून म्हणजे हॉस्पिटलमध्ये पाठवण्यापूर्वी त्यांची अवस्था स्वच्छ लागते, कारण इतर पेशंटला त्यांचा त्रास होऊ नये या हिशोबाने त्यांची प्रकृती लागते. कपडे वगैरे आपण बदलून त्यांना पुढील ट्रीटमेंटसाठी पंढरपूर जिल्हा रुग्णालय या ठिकाणी पाठवलंय. तर त्यांच्या घरी नक्कीच व्हिडिओ शेअर करा. कराडपाशी त्यांनी काहीतरी सावंतवाडी गाव सांगितले, मारुती जाधव नाव सांगितले. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ह्या दादांसारखं जिथं असाल तिथं माणूस म्हणून एक हात मदत देत राहा. एक जागरूक नागरिक बना. जय हिंद, जय Maharashtra.